धुळे महापालिकेची थकबाकीदारांवर कठोर कारवाई, जप्ती व निलामीचा इशारा. धुळे महानगरपालिकेने मालमत्ता कर वसुलीचा वेग वाढवत कठोर कारवाईसाठी कंबर कसली आहे. मार्च अखेरच्या पार्श्वभूमीवर वसुली मोहीम तीव्र करण्यात आली असून तेरा विशेष पथकांची नियुक्ती करून थकबाकीदारांकडून जप्तीसह धडक वसुली सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी स्पष्ट केले की थकबाकीदारांनी तातडीने कर भरणे आवश्यक आहे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल. सध्या महापालिकेसमोर शंभर कोटी रुपयांच्या थकबाकी वसुलीचे मोठे आव्हान असून वसुलीसाठी केवळ छत्तीस दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे मोठ्या थकबाकीदारांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. आयुक्तांनी सांगितले की महापालिकेकडून मोठ्या थकबाकीदारांची यादी प्रसारमाध्यमांद्वारे प्रसिद्ध केली जाणार आहे. तसेच थकबाकीदारांची संपत्ती जप्त करून निलामी करण्यात येईल. निलामी प्रक्रियेत कोणी सहभागी न झाल्यास संबंधित मालमत्ता थेट महापालिकेच्या नावावर केली जाईल. मनपा आयुक्तांनी नागरिकांना अंतिम इशारा देत थकबाकीवरील शास्ती माफ होणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे संपत्ती जप्ती व निलामीची वेळ येऊ नये यासाठी नागरिकांनी त्वरित कर भरण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे महानगरपालिकेचं सध्या वसुलीचं काम सुरू आहे मालमत्ता कराचं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की धुळे महानगरपालिकेची जवळजवळ सत्तर हजारच्या आसपास प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीचा जो मालमत्ता कराची जी थकबाकी आहे ती जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास आहे आणि पन्नास हजार आणि त्याच्यावरचा टॅक्स ज्यांचा थकलेला आहे तो ती रक्कम जवळजवळ पंचेचाळीस कोटीची आणि अशा जवळजवळ दहा हजार मालमत्ता आहेत ज्यांना ज्यांचं टॅक्सचं थकबाकी पन्नास हजाराच्या वर आहे. तर काही याचाच भाग म्हणून आम आम्ही जवळजवळ तेरा पथक स्थापन केलेली आहेत आणि ही सगळी पथकं आमची गावांमध्ये गावामध्ये फिरतायत वसुलीसाठी. माझं आपल्या माध्यमातून आवाहन राहील धुळेकर जनतेला की बाबा आपण आपला जो थकीत कर आहे तो लवकरात लवकर भरवा भरावा. एकच महिना आपल्यासाठी राहिलेला आहे. यापूर्वीच्या काळामध्ये थकबाकी भरत असताना महानगरपालिका शास्ती माफ करेल आणि मग आपण थकबाकी भरू अशा स्वरूपाचा एक गैरसमज आपल्याकडे एक मोठ्या प्रमाणामध्ये एस्टॅब्लिश झाला आणि लोकांनी वर्षोनुवर्ष शास्ती माफीची वाट बघून घरपट्टी भरली नाही. आपल्या आपल्याला हे लक्षात येत नाही की शास्ती जी आहे ती दोन टक्के दर महिन्याला इतक्या पद्धतीने आणि चक्रवाढ पद्धतीने ते त्याचं कॅल्क्युलेशन होतं. त्यामुळं खूप साऱ्या रकमा या पेंडिंग आहे. पंचेचाळीस पन्नास कोटी रुपयाचा जर माझा एकूण मालमत्ता कर असेल तर बरोबर पन्नास कोटी इतकी शास्तीची रक्कम आता झालेली आहे. म्हणजे हा रेशो फिफ्टी फिफ्टी पर्सेंट झालेला आहे. आणि शासनाचं कुठलीही ॲमनेस्टीची स्कीम किंवा शास्तीमाफीची स्कीम शासनाकडनं जाहीर करा अशा स्वरूपाचे कुठलेही आदेश मला नाही आहेत. आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्तची रक्कम असल्यामुळं मी ॲज अ प्रशासक आणि आयुक्त या शहराची म्हणून मी निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शास्तीमाफीची योजना लागू करणार नाही. त्यामुळं नागरिकांनी त्यांचा जो कर आहे तो कर भरून महानगरपालिकेला सहकार्य करायचं. या पुढच्या काळामध्ये पन्नास हजार आणि त्याच्या वरच्या ज्यांची संख्या आहे त्या सगळ्यांची नावं आम्ही पेपरला फ्लॅश करून या सगळ्यांना जप्तीच्या नोटिसा दिल्या जातील, यांच्या प्रॉपर्टी अटॅच करून त्याचे ऑक्शन केले जातील. आणि या ऑक्शनमध्ये कुणी भाग घेणार नाही, म्हणजे एखादा एखादी बँक किंवा कुणीही भाग घेऊ शकतं या ऑक्शनमध्ये, तर त्याला ती त्याची प्रॉपर्टी विकली जाईल त्या संबंधित याची, आणि आमची थकबाकीची रक्कम त्या याच्यातून लिलावातनं वसूल केली जाईल. आणि जर या लिलावामध्ये कोणी भाग नाही घेतला तर महानगरपालिकेचं नाव या सगळ्या प्रॉपर्टीजना लागून जाईल. त्यामुळं इतक्या टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ महानगरपालिकेवर सन्माननीय नागरिकांनी येऊ देऊ नये असं मला वाटतं. यात सोबत सोबत पाणीपट्टीच्या रकमांची थकबाकीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जवळजवळ त्याचाही आकडा जवळजवळ चाळीस कोटीच्या आसपास आहे. तर हे सगळी येणी या मार्च अखेरपर्यंत वसूल झाली पाहिजेत, तरच आपल्याला चांगलं पाणी देणं आम्हाला शक्य होईल, काही पायाभूत सुविधा आम्हाला देणं शक्य होईल. तेव्हा सर्व सन्माननीय धुळेकरांना माझी विनंती आहे की आपला जो कर आहे तो वेळेत भरावा. आपल्यावर कुठल्याही कुठल्याही अगदी टोकाची कारवाई करायची वेळ महानगरपालिकेवर येऊ नये याची दक्षता घ्यायची आहे प्रत्येकाने. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही एक एप्रिलपासून येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये तो जो छत्तीस टक्क्याचा जो स्लॅब आहे तो तीस टक्क्यावर आणून आम्ही मालमत्ता कराचं पुन्हा आणि पुन्हा पुनर्विलोकन करून त्याचं कॅल्क्युलेशन करून आम्ही टॅक्स लावणार आहोत. लोकांना पुढच्या काळामध्ये नक्की रिलीफ मिळणार आहे, परंतु या नवीन दराच्या आधीचाच राहिलेला जो कर आहे आणि पाणीपट्टी आहे ती भरून महानगरपालिकेला लोकांनी सह सहकार्य करायचं.